शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील लोडिंग चाललं आहे. श्री साहेबराव काळे सर सेवानिवृत्त शिक्षक आहेत. सरांनी जी नवीन जमीन घेतलेली आहे त्यामध्ये तायवान पिंक पेरू आणि त्याचबरोबर केशर आंबा डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधलं ही लागवड होणार आहे. आता डबल बाटा केशर आंबा जर म्हटलं तर रोपं झपाट्यानं वाढतात आणि आपल्याला एकच वर्षात उत्पादन घेता येतं. अशा प्रकारची शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो. केशर आंबा आपण 5 किलोच्या बॅगमधला 225 रुपयांना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतो आहे. लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. 4 फूट उंचीचं रोप आहे केशर आंबा. अशा प्रकारची ही रोपं बघू शकतोय. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 6,500 रोपं होती. आजच्या तारखेला मागील आठवड्यातली 6,500 रोपं जाऊन आता फक्त 2,500 रोपं राहिलेली आहेत. तर केशर आंबा जर म्हटलं तर हे जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं आणि प्रत्येक वर्षी आपल्याला उत्पादन लवकर. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, स्वतः बांधलेली कलमं, शासनमान्य नर्सरीज आहे. त्याचबरोबर बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. लागवड अंतर आहे 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6. इस्रायल पद्धत, सदन पद्धत, अल्ट्रा हायडेन्सिटी घन पद्धत असं म्हणतात. आणि कोकणातील आंबा असल्यामुळं लवकर उत्पादन चालू होतं आहे, बाजारमध्ये लवकर आंबा येतो आहे. तर अशा प्रकारचा केशर आंबा ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतात. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे आहेत. त्यामध्ये बुटकी लोटण नारळ लावला की 2.5 ते 3 वर्षात चालू होतो आहे. 375 रुपयाला रोप घरपोच येते. त्याचबरोबर चिंच PKM Thai चिंच आहे, आवळा नरेंद्र 7, नरेंद्र 4, लिंबू, कलमी लिंबू, साई सरबती, कागदी लिंबू अशी सर्व रोपं मिळतात. सीताफळ, गोल्डन महानगर, त्याचबरोबर VNR पेरू, तायवान पिंक, सदाबहार पेरू अशी सर्व रोपं मिळत असतात. 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं, खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आजचं जी लोडिंग आपण काळे सरांचं बघतोय, सेवानिवृत्त शिक्षक आहेत. सरांनी जी रोपं घेतलेली आहे ती डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील अशा प्रकारची ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात. खराब रोपं बाजूला काढली जातात, कारण जी खराब रोपं आहेत ती आम्ही रिबॅगिंग करून <coughs> वाढवत असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नावाजलेली नर्सरी, त्याचबरोबर जुनी नर्सरी, 44 वर्षापूर्वीची नर्सरी ही. खात्रीची रोपाबरोबरच रोपं बुकिंगनंतर घरपोच.